देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाचा इतिहासाची निर्मिती या मुळशीच्या खोऱ्यामध्ये झाली. आपण स्वातंत्र्याचा इतिहास ज्यावेळेला नजरेसमोर ठेवतो त्यावेळेला अनेक प्रसंगाची आठवण होते. आणि त्या प्रसंगामध्ये सेनापती बापट यांनी पुढाकार घेतलेला मुळशीचा सत्याग्रह हा सुद्धा स्वातंत्र्याच्या चळवळीत एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोलाचा भाग आहे. तो या परिसरामध्ये घडला आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की अनिल पवार यांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान आहे ते पुढे आणण्याच्यासाठी प्रयत्न केले, अनेकांनी त्यांना साथ दिली आणि हे करत असताना मुळशीचा सत्याग्रह याचं स्मरण त्यांनी ठेवलं आणि त्यासंबंधी या संदर्भी एक मोलाचा परिसंवाद या परिसरामध्ये आयोजित केला. आजचा कार्यक्रम हा थोडा वेगळा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचा खरा इतिहास हा जनमानसाच्या समोर आणण्याचं काम या सगळ्या सरकारने केलं. ज्यांचा आपण सत्कार केला या दोन्ही सत्कार मूर्ती एका दृष्टीनं एकेकाळी सातारा जिल्हा म्हणून ओळखला जायचा, त्या जिल्ह्यात यांचा जन्म झालेला होता. आजच्या काळामध्ये त्याचा उल्लेख सांगली म्हणून केला जातो.
पण हा खरा अर्थानं एका कालखंडामध्ये सातारा जिल्हा होता आणि सातारा जिल्हा हा महाराष्ट्राच्या इतिहास निर्मितीमध्ये अत्यंत मोलाची कामगिरी करणारा हा जिल्हा आहे. तो शिवछत्रपतींच्या कालखंड त्यामध्ये असो किंवा स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्ष करणारा हा कालखंड असो. आणि म्हणून अशा भूमीमध्ये ज्यांचा जन्म झाला या दोघांनी महाराष्ट्राचा खरा इतिहास जनतेच्या समोर मांडण्याच्यासाठी प्रचंड योगदान दिले. इतिहास हा संबंध बघितला तर या इतिहासाची मोलतोल करणं ही भूमिका काही तथाकथित विचारवंतांनी केली आणि त्याचं वास्तव चित्र हे लोकांच्या समोर मांडा त्या भावनेनं जे काही प्रयत्न झाले त्या प्रयत्नामध्ये डॉक्टर जयसिंगराव पवार, डॉक्टर R. Salunkhe यांचा वाटा फार मोठा आहे. शिवछत्रपतींचा इतिहास आज खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या समोर आला, ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी केला. या देशामध्ये राजे रजवाडे अनेक होऊन गेले, अनेकांची राज्य आली. दिल्लीच्या तख्तावर मोगलांचं राज्य होतं, कुठं कुतुबशाही होती, कुठं निजामशाही होती, कुठं मौर्याचं राज्य होतं, कुठं देवगिरीच्या यादवांचं राज्य होतं. पण शिवछत्रपतींचं राज्य हे भोसल्यांचं राज्य होतं कधीही ओळखलं गेलेलं नाही. हे रयतेचं राज्य आहे, हे हिंदवी स्वराज्य आहे. आणि म्हणून रयतेला संघटित करून त्याचा आत्मविश्वास जागा करून त्यांच्यासाठी आणि त्यांचं राज्य उभं करण्याच्या संबंधीचा इतिहास हा शिवछत्रपतींनी केला. आणि म्हणून शिवछत्रपती यांच्याकडे बघण्याचा तुमचा माझा सगळ्यांचा दृष्टिकोन एक युगपुरुष म्हणून आहे. आणि तो इतिहास, वास्तव इतिहास आज या ठिकाणी ज्यांचा सन्मान केला या महान व्यक्तीने मांडलेला आहे.
आणि म्हणून मी अनिल पवार आणि त्यांचे जे कोणी सहकारी आहेत सह्याद्री प्रतिष्ठानमध्ये, या सगळ्यांना धन्यवाद देतो, त्यांचं कौतुक करतो की हे काम त्यांनी अत्यंत मोलाचं आणि एक प्रकारचं नव्या पिढीला चेतना देणारं अतिशय उत्तम रीतीने केलं. आज हा इतिहास खऱ्या अर्थानं जनतेच्या समोर मांडण्याच्यासाठी आपली उभी हयात ज्यांनी घालवली त्या दोन्ही ज्येष्ठ विचारवंतांना या ठिकाणी निमंत्रित केलं, त्यांचा सन्मान केला. मी अनिल पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो.